माजी नगरसेवक किरण भोईर हे नेहमीच विविध उपक्रम राबवताना दिसून येतात. असाच एक संकल्प त्यांनी गेल्या एक वर्षांपूर्वी शिवजयंतीचं औचित्य साधत केला व तो पूर्णत्वासही नेला. याच संकल्पाचा पाठपुरावा ते संपूर्ण वर्षभर करतायत. किरण भोईर हे नेहमीच नवजात जन्मलेल्या कन्यांचं स्वागत बेबी केअर किट देऊन करतात. त्याचबरोबर क्षयरोग झालेल्या नागरिकांच्याही मदतीसाठी देखील नेहमीच ते धावत असतात. या त्यांच्या कार्याची सुरुवात दोन हजार तेवीसच्या शिवजयंतीपासून सुरू झाली होती. आता बरोबर दोन हजार चोवीसच्या शिवजयंतीला एक वर्ष पूर्ण झालं. यंदाच्याही शिवजयंतीचं औचित्य साधत किरण भोईर यांनी बदलापूर पश्चिमेकडील गांधीनगर परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला व नमन करून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा देखील दिली. संपूर्ण वर्षभर किरण भोईर यांच्या माध्यमातून चारशे ऐंशी बेबी केअर किटचं वाटप करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधत त्यांनी आज अकरा मुलींना बेबी केअर किटचं वाटप केलं. त्याचबरोबर दत्तक घेतलेल्या क्षयरोग रुग्णांना पोषण आहाराचं देखील वाटप केलं. संपूर्ण वर्षभर एकही महिना न चुकता क्षयरोग रुग्णांच्या सेवेची जबाबदारी ते पार पाडतायत. त्याचबरोबर आजच्या शिवजयंतीचं औचित्य साधत दहा क्षयरोग रुग्णांना अन्नधान्य वाटप व औषधांचं वाटप करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करण्यासाठी यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव यांची देखील उपस्थिती होती. या संदर्भात अधिक माहिती माजी नगरसेवक किरण भोईर व संजय जाधव यांनी दिली आहे.
आज एकोणावीस फेब्रुवारी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आपण बघितलं बदलापूर पश्चिमेकडील गांधीनगर परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आलं, नमन करण्यात आलं आणि जयघोष या ठिकाणी महाराजांचा करण्यात आला. आपण पाहिलं बरोबर एक वर्षांपूर्वी येथील स्थानिक माजी नगरसेवक किरणजी भोईर यांच्या माध्यमातून जे काही क्षयरोग रुग्ण आहेत त्यांचा त्यांच्यासोबतच या ठिकाणी जे काही बेबी केअर किटचे वाटप आहे ते करण्यात आलं होतं आणि याला आज बरोबर एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आपण या संदर्भात सुद्धा माहिती घेणार आहोत आणि आजच्याच या प्रसंगी उपस्थित आहेत काँग्रेसचे शहराध्यक्ष संजयजी जाधव. आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, आज नमन करण्यात आलंय महाराजांना आणि यासोबतच एक वर्ष पूर्ण होतोय त्या कार्यक्रमाला, काय सांगाल, किती वाटप झालेलं आहे आतापर्यंत?
सर्वप्रथम हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना मुजरा करतो आणि आज या प्रसंगी गांधीनगर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या या ठिकाणी आम्ही सर्व नतमस्तक होण्यासाठी आलो आहेत आणि त्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे काँग्रेसचे बदलापूरचे जे अध्यक्ष आहेत संजय जाधव साहेब, तसेच चेतनसिंग पवार, खास करून मुरबाडवरनं दरवर्षी ते या ठिकाणी न चुकता येत असतात, त्यांचा एक विशेष मला एक अभिनंदन करावं असं वाटतं. आणि इकडचे जे स्थानिक जे मुलं आहेत, जी रात्रंदिवस मेहनत घेऊन हे ठिकाणी जे सर्व आकर्षण ते त्यांनी सुशोभीकरण करतात, त्यांचं खरं तर मनापासून कौतुक केलं पाहिजे. आणि त्याआधी मी सर्वप्रथम ज्यांचं कौतुक करेन की हा जो पुतळा बसवण्यासाठी इथल्या स्थानिकांनी जी पूर्वी मेहनत घेतली आहे त्यांचे खरं आभार मानले पाहिजे की त्यांच्यामुळे हा दिवस आम्हाला इथे या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. आणि आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे सोळाशे तीस या दिवशी छत्रपतींचा जन्म झाला. असा एकमेव राजा आहे की चारशे वर्ष होऊन गेली तरी त्याची जयंती था फार मोठ्यात फक्त महाराष्ट्रात नव्हे देशात नव्हे संपूर्ण जगभरात साजरी केली जाते. त्यांचा आदर्श म्हणजे हे पुतळे आम्ही फक्त काय डोक्यावर घेऊन काम केलं नाही पाहिजे, तर त्यांचा आदर्श डोक्यात घेऊन आपण काम केलं पाहिजे आणि तेच विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. जसं तुम्ही आम्हाला विचारलं की क्षयरोगांबद्दल, जवळपास पन्नास रुग्ण मी दत्तक घेतले होते. त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर दुसरे पन्नास रुग्ण आपण दत्तक घेतलेत, त्यांचं संपूर्ण पोषण आहाराची जबाबदारी करतो आहे. आणि आजही भरपूर जे क्षयरोग रुग्ण आहेत आजही आलेले, त्यांचं आज मला ते किटचं वाटप देखील करायचं आहे. कुठेतरी चांगल्या विचारातनं आपण पुढे येऊन काम केलं पाहिजे. यासाठी कोणती जात नाही, कोणताही पक्ष नाही, सर्व एकत्र येऊन हे कुठेतरी काम करण्याची गरज आहे. त्यानंतर तुम्ही विचारलं असेल बेबी किट, आज संपूर्ण एक वर्ष त्याला पूर्ण होते. बेबी किट म्हणजे जन्माला आलेल्या मुलीचं स्वागत केलं पाहिजे. खरोखरच छत्रपतींचा आदर्श घेऊनच हे काम करतो. या ठिकाणी चारशेपेक्षा म्हणजे जवळ चारशे सत्तर मुलींच्या जन्माचं स्वागत बेबी केअर किट देऊन त्यांचं स्वागत करण्याचं भाग्य मला लाभलं, हे मला फार याचा आनंद आहे. आणि त्यानंतर त्यांच्यासोबत सुकन्या योजना ही चालू करून, सुकन्या समृद्धी योजना ही देखील चालू करून तिचा पहिला हप्ता आपण भरला जातो आपल्यामार्फत, याचा देखील मला एक थोडासा अभिमान वाटतो. आणि नक्कीच कुठेतरी सर्व पाठीशी असताना कुठेतरी चांगलं एक कार्य करायची संधी मिळते. आमचे मार्गदर्शक आमदार किसन कथोरे आहेत, कपिल पाटील आहेत, यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभलेलं असतं. नक्कीच कुठेतरी चांगला विचारातून हे काम करत असतो.
अर्थात एखादं कार्य सुरू करणं, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड न पडता अविरत ते काम या ठिकाणी आपण बघतोय माजी नगरसेवक किरणजी भोईर यांच्या माध्यमातून सुरू आहे. आपल्यासोबत संजयजी जाधव उपस्थित असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. महाराजांच्या जयंती नमन केलंय, काय सांगा?
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत आदरणीय छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या शिवजयंतीनिमित्त आज या ठिकाणी गांधी टेकडी परिसरामध्ये आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. या विभागाचे कार्यसम्राट नगरसेवक किरण भोईर, आमचे मुरबाड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष चेतनजी पवार, ब्लॉक काँग्रेस कमिटीचे आमचे सरचिटणीस सुरेंद्र भालेराव आणि गांधी टेकडी परिसरातील रहिवासीतील आमचे सर्व युवा मित्र आणि सर्व रहिवासी.
ज्या राजांची जयंती आपल्या देशातच नाही तर संपूर्ण जगात होते, असे राजे किरणजींनी सांगितल्याप्रमाणे की असा एखादा राजा होऊन जातो की ज्याचं चारशे तीस वर्षापर्यंत जयंती आणि उत्सव साजरे होतात. कारण ह्या राजांनी आपल्याला एक शिकवण दिली, या राजांनी एक आपल्याला इतिहास दिला आहे आणि तो इतिहास आपण लहानपणापासून आजपर्यंत आपण शिकत आलेलो आहे. परंतु ह्या इतिहासाची खरी ओळख आणि जाण आजच्या पुढच्या तरुण पिढीला आपल्याला देणं फार गरजेचं आहे. कारण आपण बघितलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि मोबाईलच्या ह्याच्या दुनियेमध्ये असलेले आपले विद्यार्थी, ही युवा पिढी सध्या कुठेतरी भरकटली असं वाटतंय, कारण यांना इतिहासाची काही जाणच राहिलेली नाही. त्यामुळे हा महाराजांचा इतिहास हा यांना माहीत व्हावा. आणि आपण बघितलं नुसतं शाळेमध्ये शिकवून चालत नाही, तर यांना आपल्या घरातूनही शिकवण दिली गेली पाहिजे. महाराजांच्या इतिहासाची सगळ्यांना ओळख करून दिली पाहिजे. महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी पहिला किल्ला जिंकला. त्या किल्ल्याच्या सुरुवातीपासून शेवटच्या किल्ल्यापर्यंत महाराज हयात असेपर्यंत हा सगळा इतिहास खरा या मुलांना सांगणं फार गरजेचं आहे आणि काळाची गरज आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आज महाराजांना एक मानाचा मुजरा माझ्या काँग्रेस परिवाराच्या तर्फे मी देतो आणि या युवा पिढी पिढीलाही सांगतो की तुम्ही महाराजांचा इतिहास हा तुम्ही वाचा आणि त्यातनं अभिप्रेरित व्हा आणि काहीतरी या समाजासाठी, आपल्या देशासाठी करण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून राहा.
हं, अर्थात आज मुरबाडवरून इथे आलात, अ, स्थानिक जे काही तरुणाई आहे त्यांच्या पुढाकाराने आपण बघतोय आयोजन करण्यात आले, काय सांगा थोडक्यात?
छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण या जयंतीनिमित्त घेतले पाहिजेत. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील देखील सुभेदार होते, म्हणजे आजच्या काळातील आमदार खासदार होते. त्यांना जर होता आलं असतं ते देखील आमदार खासदार झाले असते. परंतु राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांची जी शिकवण होती की जिच्यामध्ये आपण आपल्यासोबत असणाऱ्या रयतेचा विचार केला पाहिजे. फक्त आपण जर आमदार खासदार झालो तर आपली परिस्थिती तशीच राहील, परंतु जनतेमध्ये ज्या तत्कालीन शाही होते, आदिलशाही असेल, कुतुबशाही असेल, हे जनतेचे ज्या प्रमाणात शोषण करायचे, महिलांचे अत्याचार करत होते, ते टाळण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं स्वराज्य त्या ठिकाणी तयार केलं. तेच आपण आता घेतलं पाहिजे की समाजातील सर्वसामान्य घटक, जो आपला छोटा दुकानदार असेल, रिक्षा चालक असेल किंवा नोकरी करणारे उच्चस्पद लोक असतील, या सगळ्यांना एकत्रित घेऊन आपण आपल्या प्रभागाचा, आपल्या विभागाचा, आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा आपण त्या ठिकाणी विकास केला पाहिजे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.